नमस्कार मित्रांनो, एकीकडे पुण्यातून आणि कोकणातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धक्क्यावर धक्के बसतानाच नगरसेवक आमदार उद्धव ठाकरेंची साथ सोडू लागले आहेत. राजन साळवींसह पुण्यातील कट्टर शिवसैनिक देखील शिंदे गटात आणि भाजपात जाण्याच्या तयारीत असताना उद्धव ठाकरेंना मात्र मुंबईत मोठा दिलासा मिळू लागलाय. मित्रांनो, आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईतून झालाय सर्वात मोठा प्रवेश. जाणून घेऊया या घडीची मुंबईसह राज्यातील मोठी बातमी. मुंबईमध्ये आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाला संधी मिळाली. मनसेचे उपविभाग प्रमुख अध्यक्ष निलेश जंगम यांचा आपल्या सर्व कार्यकर्त्यांसह शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे. आज मुंबईत मातोश्री येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे घाटकोपर पश्चिम भटवाडी विभागाचे उपविभागाध्यक्ष निलेश जंगम यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरेंची साथ देत शिवबंधन बांधून आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी त्यांच्या समवेत उपनेत्या सुषमा अंधारे या देखील हजर होत्या. यावेळी तुकाराम सुरेश पाटील साहेब यांच्यासह घाटकोपर विभागातील बहुतांश शिवसैनिकांनी देखील आपल्या स्वगृही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. आज दिवसभरामध्ये भाजप शिंदे गट मनसेमधील बहुतांश कार्यकर्त्यांनी मुंबई येथे मातोश्री येथे रांग लागली होती. येत्या निवडणुकांमध्ये फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच नाणं खणखणीत वाजणार आहे अशी तीळमात्र शंका नाही, असं या कार्यकर्त्यांनी यावेळी म्हटलंय. परंतु ज्यावेळेस ईव्हीएमचा विषय समोर येतो त्यावेळेस मात्र हा विजय होणार की नाही ही देखील सध्या शंका कार्यकर्त्यांना समोर ससाव सतावते. त्यामुळे आगामी काळामध्ये निवडणुका ईव्हीएम वरती होणार की बॅलेट पेपरवरती होणार हा मुद्दा सध्या लोकांना खूप महत्वाचा गंभीर स्वरूपाचा वाटतोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, या प्रवेशामुळे मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंची ताकद वाढली का? महाराष्ट्रामध्ये निवडणुका ईव्हीएम वरती व्हाव्यात की बॅलेट पेपरवरती व्हाव्यात? आपल्या काय आहेत कल्पना, नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.